मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी किंवा सर्व शेतकऱ्यांनी म्हणलं तरी चालेल सोलार पंपसाठी अर्ज केले होते. मग ती कुसुम सोलार योजना असो की कोणतीही सोलार पंप योजना असो, त्यासाठी अर्ज केलेले होते. तर काही मागच्या दोन दिवसापासून म्हणजे परवापासून झालं आहे असं की बऱ्याच शेतकऱ्यांना मॅसेज येत आहेत आणि काही शेतकऱ्यांना कॉलसुद्धा येत आहे की तुम्ही तुमची पेमेंट करा, त्यानंतर तुम्ही तुम्हाला कोणतं सोलार, कोणत्या कंपनीचं सोलार पाहिजे, असे बरेच कॉल वगैरे येत आहेत. तर शेतकरी कन्फ्यूज होत आहेत की हे कॉल येत कसं काय आहेत, म्हणजे आमचं सोलारमध्ये निवड यादीमध्ये नाव आलं की काय किंवा आम्हाला सोलार आलं की काय, असं बरंच कन्फ्युजन चालू आहे. आणि काही शेतकऱ्यांना असं सुद्धा देखील वाटत आहे की हे कॉल मॅसेज फेक आहेत म्हणून. तर त्याविषयीची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना आता कन्फ्युजन व्हायला की हे फेक मॅसेज आहेत की रिअल मॅसेज आहेत. कारण की पेमेंटचं ऑप्शन म्हटल्यावर पेमेंट काही शेतकऱ्यांना बावीस हजाराची पेमेंट करावं लागते, काही शेतकऱ्यांना बत्तीस हजाराची पेमेंट करावं लागते. तर एवढी पेमेंट डायरेक्टली करायचं म्हणजे शेतकऱ्यांना थोडं रिस्की काम वाटत आहे. तर शेतकरी आता कन्फ्यूज होत आहेत की पेमेंट करावी की नाही, सोलार निवडावं की नाही, किंवा ते समोरचा जे कॉल वगैरे करत आहे एजंट वगैरे की त्याला आपल्या मोबाईलवर येणारा ओ टी पी द्यावा की नाही. तर असं बरंच कन्फ्युजन चालू आहे मित्रांनो. परंतु मित्रांनो, झालं आहे असं की ज्या शेतकऱ्यांनी स्वतःच्या विहिरीवर डी पी घेतला होता किंवा डी पीसाठी अर्ज केलेला होता मागच्या काही वर्षामध्ये, म्हणजे महावितरणमध्ये जेव्हा तुम्ही अर्ज केला होता किंवा तुम्ही तुमच्या विहिरीसाठी सेपरेट डिपो वगैरे किंवा असं काही घेतलेलं असेल किंवा रजिस्ट्रेशन वगैरे केलेलं असेल, तर अशा काही शेतकऱ्यांना सोलार पंप हे मंजूर झाले आहेत. परंतु हे सोलार पंप आहेत कोणते, तर हे सोलार पंप आहेत महावितरणचे. मित्रांनो, हे सोलार पंप मा कुसुम सोलार योजनेअंतर्गत येणारे सोलार पंप नाहीत, हे सोलार पंप आहेत महावितरणचे. एम एस सी बीकडून हे सोलार पंप तुम्हाला वितरित होणार आहेत. तर त्यामध्ये तुमचं नाव आलेलं आहे. तर तुम्हाला जर हे सोलार घ्यायचं असेल किंवा एखादा एजंट वगैरे तुम्हाला म्हणत असेल तुमच्या ओ मोबाईलवर ओ टी पी वगैरे आला असेल तर ते सांगा. तर सांगायला काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो, ते तुमचं चेक करणार आहेत, I D check करणार आहेत, जेणेकरून तुम्हाला एम एस सी बीचं सोलार जे लिस्ट आली आहे तर त्यामध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही. तर हे सोलार पंप ज्यांनी डी पीसाठी रजिस्ट्रेशन केलेलं होतं, अर्ज केलेला होता, अशा शेतकऱ्यांना आता हे सोलार पंप महावितरणकडून देण्यात येणार आहे. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला पेमेंट तर ऑप्शन आलेलेच आहेत. पे तुम्हाला सोलार कंप